माजी उपनगराध्यक्ष उमेश आप्पा गायकवाड यांच्या वाढदिवसाला देशव्यापी कार्यक्रमाने सुरुवात. रातराणीची झाडे लावून परिसर होणार सुगंधित. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनवणे. गेली 17 वर्षे आपला वाढदिवस देशव्यापी उपक्रमाने आणि सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून समाज उपयोगी कार्यक्रमाने साजरा करणारे कर्जत नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष व दोन वेळा गुंडगे प्रभागात लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येऊन सर्वसामान्य नागरिकांच्या हृदयात अधिराज्य गाजवणारे, तर तरुणांच्या गळ्यातील ताईत असलेले गरीब गरजू नागरिकांचे आधारस्तंभ माजी उपनगराध्यक्ष उमेश आप्पा श्रीरंग गायकवाड यांच्या 1 जुलै या वाढदिवसाचे औचित्य साधून रविवार दिनांक 29 जून पासून विविध देशव्यापी उपक्रमांना सुरुवात झाली. आपला जन्मदिवस म्हणजे आनंदाचा क्षण. हा आनंद सर्वांमध्ये सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्याची उदात्त भावना त्यांची असते. यावेळी रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता गुंडगे डम्पिंग ग्राउंड बाजूच्या परिसरात रातराणी फुलझाडांचे वृक्षारोपण एक आगळावेगळा कार्यक्रम करण्यात आला. गुंडगेकर नागरिकांना गेल्या 3 वर्षांपासून गुंडगे डम्पिंग ग्राउंडमुळे अनेक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. येथील घाणीतून निर्माण होणाऱ्या दुर्गंधीमुळे गुंडगे परिसरात अस्वस्थता पसरली आहे. जीवाचा कोंडबारा होत आहे. कमीत कमी त्या दुर्गंधीपासून नागरिकांची सुटका होण्यासाठी आपण रातराणीची फुलझाडे लावण्याचा हा कार्यक्रम आयोजित केलेला असून या फुलझाडांचे वैशिष्ट्य म्हणजे हवेला सुगंधित आणि ताजेतवाने ठेवते आणि आयुर्वेदिक पद्धतीमध्ये बहुउपयोगी असल्याने हा समाज उपयोगी निर्णय आपण घेऊन झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचा समतोल राखा असे या देशव्यापी कार्यात माजी नगरसेवक उमेश आप्पा गायकवाड यांनी आपला सर्वांना संदेश या निमित्ताने दिला असल्याचे मत या प्रसंगी व्यक्त केले. या प्रसंगी रातराणीचे वृक्षारोपण व संवर्धन करण्यास गुंडगे व परिसरातील अनेक नागरिक, अधिकारी वर्ग, पोलीस व शिक्षक वर्ग, कामगार, कॉलेज तरुण, शालेय विद्यार्थी, महिला वर्ग मोठ्या संख्येने झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचा समतोल राखा अशा घोषणा देत गुंडगे प्रभागातून, गुंडगे परिसरातून माजी नगरसेवक उमेश आप्पा गायकवाड यांच्या नावाचे सफेद टी शर्ट घालून मोठ्या उत्साहात प्रभात फेरी काढून डम्पिंग ग्राउंड येथे झाडे लावण्यात आली. सुगंधित रातराणीची रोपं ज्याप्रमाणे वातावरण सुगंधी करतात, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष उमेश आप्पा गायकवाड यांचे कार्य देखील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रात असेच दरवळत राहो, हीच भगवंतचरणी प्रार्थना.